नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तेरा, वसोरा, तालुका वडसा, जिल्हा गडचिरोली यांचं S R P F भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं उमेदवारांना आलेलं जे अपडेट आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं, तर त्याचा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. वैद्यकीय चाचणी व चारित्र्य पडताळणीमध्ये पात्र झाले आहेत तरी खालील अठरा उमेदवार जे आहेत त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सशस्त्र पोलीस शिपाई पदावरील नियुक्तीकरता पोलीस भरती ओळखपत्र व इतर वैयक्तिक ओळखपत्र, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड व दहा पासपोर्ट साईजचे फोटो, कुटुंबातील सदस्याची ओळखपत्र छायांकित प्रत, इतर साहित्य न चुकता हजर राहायचं आहे. पात्र उमेदवाराच्या नावाची यादी, चेस्ट नंबर, उमेदवाराचं नाव, मूळ प्रवर्ग, भरतीचा प्रवर्ग, समांतर आरक्षण, एकूण गुण आणि देण्यात आलेला नंबर जो आहे तर त्याच्यानुसार ही यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. गडचिरोली S R P F भरतीसाठी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी S R P F भरतीच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र झालेल्या उमेदवाराची यादी सोबत जोडण्यात आलेली आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. S R P F भरती गडचिरोली जिल्ह्याचं हे आलेलं अपडेट आहे. धन्यवाद.